कोर्टाची कार्यवाही सुरू करण्यात यावी.
मिलॉर्ड.
मॅडम, तो अशील अजून आलेला नाही.
मिलॉर्ड, माफ करा.
मिलॉर्ड, हे माझे अशील गौतम शेडमाके हेच खरे गौतम शुद्धोधन शेडमाके आहेत. ही फाईल आणि सर्टिफिकेट मी कोर्टापुढे सादर करत आहे.
माय लॉर्ड, खरा गौतम शेडमाके मी आहे माय लॉर्ड. माझ्याकडे वकील नाही, मला वकील करायला पैसे नाहीत म्हणून मी गौतम शेडमाके नाही आहे सिद्ध होत नाहीये. मला अजून वेळ पाहिजे. कोणी ना कोणी येतील माझी बाजू लढायला. मला तारीख हवी आहे मिलॉर्ड.
मिलॉर्ड, विरोधी पक्षाकडून अजूनपर्यंत कुठलाही वकील आलेला नाहीये, तेव्हा कोर्टाचा किमती वेळ वाया न जाता कोर्टाने योग्य तो निर्णय द्यावा. That's all, milord.
विरोधी पक्षकाराच्या बाजूने अजूनपर्यंत कुणीही वकील हजर नसल्यामुळे कोर्ट असा निर्णय देत आहे.
एक मिनिट मिलॉर्ड, एक. मला यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे सर्वप्रथम मी कोर्टाची माफी. मी ॲडव्होकेट यशोधरा गौतम शेडमाके. मी गौतम शेडमाके यांचं वकीलपत्र सादर करण्याची अनुमती मागतो. हे वकीलपत्र मी कोर्टापुढे सादर करण्याची अनुमती मागतो. Thank you milord. Milord, मी माझ्या विरोधी पक्षकाराला काही प्रश्न विचारू इच्छितो.
Permission granted.
तुमचं पूर्ण नाव?
गौतम शुद्धोधन शेडमाके.
तुमचा पत्ता?
गाव निरगुडा, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली.
वा, पाठांतर अत्युत्तम आहे.
बरं, मग मला हे सांगा, माझा पुढचा प्रश्न, तुम्ही किती देवे आहात?
किती किती देव म्हणजे काय? काय किती काय कसला प्रश्न विचारताय? अहो, आम्ही स्वतः देव आहोत.
स्वतः तुम्ही देव आहात की दानव आहात हे काही वेळाने कोर्टात सिद्धच होणार आहे. काळजी करू नका. आता माझा पुढचा प्रश्न, तुम्ही पी आहात, जी आहात की MG आहात?
मिलॉर्ड, या केसचा या प्रश्नाशी काही संबंध नाहीये.
मिलॉर्ड, संबंध आहे, संबंध आहे. मिलॉर्ड, जो मनुष्य स्वतःला आदिवासी म्हणून घेतो त्याला किमान आदिवासी संस्कृतीविषयी माहिती तर असायला हवी. करेक्ट? गौतम, तू सांग, आदिवासी संस्कृती काय आहे?
माय लॉर्ड, आमची आदिवासी संस्कृती ही देवेंची संस्कृती आहे. 4 देवे, 5 देवे, 6 देवे, 7 देवे ही आमची संस्कृती. 4 देवेचं लग्न 5शी, 5चं 6, 6चं 7शी, सम विषम, विषमचं सम. नाही मिलाड, या देशात 6743 जाती आहेत, पण आम्ही आमची संस्कृती स्वतः निर्माण केली. निसर्ग आमचा देव. मॅडमनी त्यांना दुसरा प्रश्न विचारला, आपण जी आहात, पी आहात की MG आहात? ते त्यांना कसं माहिती? कारण ते ओरिजिनल आदिवासी नाही आहेत मिलॉर्ड. शिकलेला आदिवासी माणूस जेव्हा नोकरी करायला शहरात येतो आणि समुदायात राहतो तेव्हा तिथे तो शहरात आपली जात चोरतो आणि लोक मला आदिवासी म्हणतील म्हणून घाबरतो. म्हणून त्याला वाटतं की मी माझी जर जात सांगितली तर लोक आम्हाला परकेपणाची भावना देतील, आम्हाला दुजाभाव देतील, म्हणून तो सांगत नाही, जात लपवतो. आणि म्हणून लोक कोड्यात बोलतात, मिलॉर्ड तू जी आहेस की पी आहेस? आता त्याला काय माहिती. पण मिलॉर्ड, जी याचा अर्थ होतो गोंड, पी म्हणजे प्रधान आणि MG म्हणजे माडिया गोंड असा अर्थ होतो.
मिलॉर्ड,
ही आमची आदिवासी संस्कृती आहे मॅडम.
करेक्ट.
आणि मॅडम, आम्हाला आमचे अधिकार हवे आहेत. आम्ही नक्षलवादी म्हणून जन्माला येतो, पण हातात नक्षलवाद म्हणून स्वीकारत नाही. आम्ही संविधानाला मानणारे आहोत मिलॉर्ड. आम्हाला माहिती आहे आमचे फंडामेंटल राईट्स, आमचे मूलभूत अधिकार. हे हवा, ही पाणी, हे जंगल जल, हे सगळं आमचं आहे मिलॉर्ड. पण तरी सुद्धा आम्ही संविधानाप्रमाणे चालतो. पण आम्ही शिकलो, म्हणजे माझ्या आंधळ्या आईने मला शिकवलं, माझ्या कोंबड्या विकणाऱ्या माझ्या बापाने मला शिकवलं, मी विद्यापीठात पहिला आलो, हा माझा गुन्हा होता का मिलॉर्ड?
My Lord, माझ्या घरातली सगळी माणसं मेली पण मी शस्त्र नाही घेतलं.
मिलॉर्ड, दीक्षांत समारंभात मुंबई विद्यापीठातर्फे राज्यपालाच्या हस्ते गौतम शेडमाके यांचा सत्कार करण्यात आला आणि त्या सत्कार समारंभी फक्त एकमेव साक्षीदार भास्कर मरसकोल्हे उपस्थित होते, पण काही कारणास्तव ते कोर्टात हजर राहू शकले नाही. पण त्यांनी आपली साक्ष नोंदवली. त्यांचं नोंदणीपत्र मी कोर्टापुढे सादर करू इच्छिते. Thank you.
दोन्ही पक्षकारांची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्ट असा निर्णय देत आहे की खऱ्या गौतम सिद्धोधन शेडमाके यांची फसवणूक केल्याबद्दल भारतीय दंडविधान कलम 420 अन्वये मिस्टर विजय कुलकर्णी यांना सक्त मजुरीची शिक्षा देण्यात येत आहे आणि गौतम शेडमाके यांच्यावर झालेल्या अन्यायामुळे कंपनीने त्यांची माफी मागून झालेल्या एवढ्या दिवसाची नुकसान भरपाई त्यांना द्यावी व त्यांची नोकरी त्यांना सन्मानाने परत करावी.